फॅमिली सोबत शुद्ध शाकाहारी चौदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती व्हेज सूत्रला आणि तृप्त व्हा फॅमिली साठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था पार्टी साठी एसी हॉल चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही आमचा पत्ता नगर महामार्ग भास्कर वस्ती जवळ दत्त मंदिरासमोर येसगाव तालुका कोपरगाव प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके कोपरगावच्या बाजारपेठेला चालना मिळावी तसेच तालुक्यातील बचत गटातील महिला दुकानदार व्यापारी वर्ग यांना एका हक्काची बाजारपेठ उपलब्ध व्हावी या हेतूनं कोपरगाव तालुक्यातील प्रियदर्शनी इंदिरा महिला मंडळाच्या वतीने सालाबातप्रमाणे महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्ट गोदा काठ महोत्सव दोन हजार पंचवीसचं आयोजन करण्यात आलं याचं उद्घाटन मंडळाच्या अध्यक्षा पुष्पाताई काळे यांच्या हस्ते पार पडलेत यावेळी कोपरगाव हो तालुक्याचे आमदार आशुतोष काळे जिल्हा बँकेच्या माजी संचालिका चैताली काळे उपस्थित होत्या गोदाकाठ महोत्सवाच्या पहिल्या दिवशी कोपरगाव मतदारसंघातील जिल्हा परिषद पंचायत समिती सदस्य ग्रामपंचायत सरपंच उपसरपंच सदस्य आशा सेविका लाडकी बहीण योजनेसाठी मदत करणाऱ्या स्वयंसेविका यांचा सन्मान करण्यात आला तसे शालेय विद्यार्थ्यांनी आपले कलागुण सादर करून उपस्थितांना मंत्रमुग्ध केलं यावेळी कलागुण सादर करणाऱ्या विद्यार्थ्यांचे आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला कार्यक्रमाच्या सुरुवातीला कोपरगाव नगरपालिकेचे माजी उपनगर अध्यक्ष कैलासवासी स्वप्नील निखाडे यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आले यावेळी आमदार आशुतोष काळे यांच्यासह हो उपस्थित मान्यवरांनी विविध स्टॉलला भेट दिले यावेळी तहसीलदार महेश सावंत नायब तहसीलदार प्रफुल्लिताताई सातपुते कृषी अधिकारी मनोज सोनवणे महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे सचिव धरमशेठ बागरेच्या कर्मवीर शंकरराव काळे सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष शंकरराव चव्हाण गौतम सहकारी बँकेचे चेअरमन संजय आगवन कोपरगाव जिनिंग व प्रेसिंग सोसायटीचे चेअरमन गोरक्षनाथ जमादार पद्मविभूषण शरदचंद्र पवार साहेब नागरी सहकारी पतसंस्थेचे चेअरमन देवेन रोहमारे कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती गोवर्धन परजणे कर्मवीर शंकराव काळे सहकारी साखर कारखाना व संलग्न संस्थांचे व्हाईस चेअरमन संचालक महात्मा गांधी जिल्हा प्रदर्शन चॅरिटेबल ट्रस्टचे विश्वस्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी माजी नगरसेवक कार्यकर्ते व नागरिक आदी उपस्थित होते कालच सर्वांचे तरुण सहकारी नगर परिषदेचे पर माजी उपनगर स्वप्निलजी निखाडे त्यांचं आकस्मिक निधन झालं आणि काल अंत्यविधी देखील पार पडला परभ मध्ये आल्यानंतर ते अजूनही वेगळेच शांतता या ठिकाणी झाले होते आणखी बातमी अजूनही न पटण्यासारखी आहे आणि म्हणून गोदाघाटमध्ये येत असताना आज कुठल्याही प्रकारचं गाजावाजा किंवा मिरवणूक न काढता आपण दरवर्षी कार्यक्रम घेत असतो आणि म्हणून आपण त्याचं उद्घाटन साध्या पद्धतीने केलेलं आहे त्या गोदाकाट महोत्सवामध्ये मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो आभार मानतो गेले अकरा वर्ष अकरा वर्ष बाराव आणि बारावाय अकरावा अकरा साहेब अकरावाय गेले अकरा वर्षे आपण गोदाकाट महोत्सव आयोजित करतोय आणि दरवर्षी ज्याची उलाढाल त्याच्यामध्ये वाढ होत असते नवीन नवीन लोक आपल्याला या ठिकाणी त्यांचा माल विकण्यासाठी प्रदर्शित करत असतात काहीतरी नवीन त्या ठिकाणी बघायला मिळत आणि हे तीन दिवस आपण सर्वजण आहे तिथं चूल बंद करून या ठिकाणी उपस्थित असतात आणि म्हणून या उमदाकाट महोत्सवाची आपण सर्वजण आवर्जून वाट पाहता या निमित्ताने आपल्या सर्वांचं स्वागत करतो आभार मानतो या मागच्या वर्षी विधानसभेची निवडणूक दोन हजार चोवीस या वर्षामध्ये झाली आणि त्या निवडणुकीमध्ये पुन्हा एकदा आपण सर्वांनी खऱ्या अर्थाने मला काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल मी परत एकदा आपल्या सर्वांचे आभार मानतो दोन हजार एकोणीसच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी जठून काम केलं आणि आपल्याला विजय मिळाला त्यावेळेस आठशे मतं आणि आता एक लाख चोवीस हजार सहाशे चोवीस मतं फार मोठा फरक झालेला आहे आठशे मतांनी निवडून येत असताना तेवढी जबाबदारी होती आणि आता तर जबाबदारी जास्तीची वाढलेली आता काही कोणाला बोलायची संधी नाही कुठल्याही गावाला बोलायची संधी नाही सगळ्यांनी भरभरून दिलेली आता मलाही त्या पद्धतीने भरभरून देण्यासाठी जर मागे बारा तास काम करत असेल आता चौदा सोळा अठरा वीस तास कसं काम करता येईल याचा प्रयत्न करावे लागणार एवढा मोठा बोजा आपल्या सर्वांचा माझ्यावर आहे बरोबर आहे त्याच्यामुळं निश्चितपणाने आपले प्रश्न अधिकचे सोडवण्यासाठी सातत्याने मी प्रयत्न करतच राहील आपल्याला महत्वाचं म्हणजे एम आय डी सीचा प्रश्न ज्याच्या माध्यमातून रोजगार कसा उपलब्ध होईल आपल्या शहराला तालुक्याला आर्थिक चालना कशी मिळेल हा खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी गरजेचा प्रश्न आहे आणि तो प्रामुख्याने कसा मार्गी लाईल यासाठी माझे प्रयत्न राहतील एवढंच या निमित्ताने आपल्या सर्वांना सांगतो बाकीचे भरपूर प्रत्येक गावाचे प्रश्न आहे इरिगेशनचे प्रश्न आहे परंतु हा देखील एक महत्त्वाचा प्रश्न आहे तो जे जे विषय आहे या त्या निवडणुकीमध्ये किंवा मागच्या निवडणुकीमध्ये सांगितले बरेचसे काही प्रश्न मागच्या पाच वर्षामध्ये मिटले असतील परंतु भरपूर प्रश्न बाकी आहेत त्या प्रश्नांमधले बरेच प्रश्न या पंचवर्षिकमध्ये सोडवण्यासाठी माझे प्रयत्न असतील परंतु मागच्या पाच वर्षामध्ये आपण पाहिलं कोविडची महामारी होती आपलं दोन सरकार एकदा बदललं एकाच पाच वर्षीमध्ये सत्ताधारी पण बघायला मिळेल आणि विरोधी पण कसं असतं ते बघायला मिळालं या पाच वर्षामध्ये आपल्याला माहिती सत्ताधारी पक्ष पाच वर्ष आपण राहणारच आहे त्याच्यामुळं ती चिंता काय राहिलेली आता आपले कामं पटापट पड़ कशी करायचे यासाठी आपल्याला कामाला लागायचे ला आणि म्हणून आपण सर्वांनी त्या पद्धतीने सज्ज झालं पाहिजे जिल्हा परिषद पंचायत समिती नगरपालिकेची निवडणुका पण येत आहे त्यामुळे त्याही कामाला आपण लागलं पाहिजे खरं म्हणजे हा विषय इथला नाही बरेच लोक आहे त्यामुळे या निमित्ताने तो पण विषय आपल्या लक्षात आणून दिला पाहिजे मुद्दाहून बोललो तर आपण सर्वांनी त्या पद्धतीने प्रयत्न करावे आणि आपली बाजारपेठ सुधारण्यासाठी आपल्या ज्या काही कल्पना असतील किंवा आपली जे काही विसा विकासाची कल्पना असेल निश्चितपणाने आपण मला सांगावं एवढं या निमित्ताने विनंती करतो आणि पुन्हा एकदा आपण काम करण्याची संधी उपलब्ध करून दिली त्याबद्दल आपन मी आपल्या सर्वांचे मनापासून आभार मानतो आणि गोदाकाट महोत्सवाच्या निमित्ताने आपल्या सर्वांचं स्वागत करतो आभार मानतो आणि माझे दोन शब्द थांबवतो धन्यवाद मान्यवर इतर सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले वेगवेगळे वे पदाधिकारी आणि पत्रकार बंधूंनो कोपरगावच्या सर्व नागरिकांनो सर्वप्रथम आपल्याला या वर्षात आपली पहिली भेट आहे बऱ्याच जणांची म्हणून नवीन वर्षाच्या शुभेच्छा देतो आणि नवीन वर्षात एक चांगला कार्यक्रम मला आज बघायला भेटला सर मी पुणे फेस्टिवल बेंगलोर फेस्टिवल नाशिक फेस्टिवल असे नावं ऐकले होते परंतु इथं आल्यानंतर कोपरगाव फेस्टिवलचं गोदाकाट या नावानं या ठिकाणी आयोजन होतंय हे ऐकूनच मला अतिशय आनंद झाला आणि मला या कार्यक्रमाला आल्याशिवाय राहावलं नाही त्याचं कारण असं आहे की व्यस्त कामामध्ये किंवा बाकीच्या आपल्या नियमित कामामध्ये मागे सगळ्या दोन महिन्यामध्ये आम्ही आमची यंत्रणा पूर्ण व्यस्त होती सरपण व्यस्त होते मला वाटलं विधानसभेचे इलेक्शन झाल्यानंतर थोडं रिलॅक्स राहतील परंतु ती एक शेर आहे की एक, एक टीज जिगर मे उठती है एक टीज जिगर में उठती है एक दरदसा दिल में होता है हम रात को उठकर रोते है जब सारा आलम सोता है तसं जेव्हा सगळी शांतता असते तेव्हा पण काम करणारे लोक समाजात आपल्याला पाहायला मिळतात आणि ते आपल्याला आपल्या आमदार महोदयांच्या माध्यमातून पाहायला मिळतात ही आपल्या सर्वांसाठी एक आनंदाची बाब आहे मित्रांनो ज्या ठिकाणचं पिकतं त्या ठिकाणी विकायला पाहिजे हे खरं जरी असलं तरी ज्या ठिकाणी पिकतं त्या ठिकाणी लवकर विकत नाही आणि त्याच्यासाठी बाजारपेठ किंवा एखादं व्यासपीठ उपलब्ध करून देणं आणि त्याला सर्वांगीण आयाम देणं म्हणजे सांस्कृतिक सामाजिक औद्योगिक शैक्षणिक अशा सगळ्याच अँगलनं त्याला जर आपण अँगलनं आयाम उपलब्ध दे करून देत असलो तर खरा सर्वांगीण विकास होतो आहे असं म्हणायला आपण हरकत नाही आणि मी पण ग्रामीण भागातलाच आहे मला पण ग्रामीण भागातूनच पुढं आल्यालीची जाणीव आहे आणि सर फार मोठे मोठे उत्सव हो किंवा बेंगलोर महोत्सव दिल्ली महोत्सव हे सगळे आपण पाहतो टी व्हीवर पाहतो किंवा बातम्यात ऐकतो परंतु माझं हेच मत आहे की आपल्या गावातल्या आपल्या ग्रामीण भागातल्या शेवटच्या तळागाळातल्या माणसाला जेव्हा बाजारपेठ उपलब्ध होईल तो खरा त्याचा विकास आणि तो खरा आपल्या भागाचा विकास होऊ शकतो ताईंनी आता सांगितलं की बे म्हणजे बें कर्नाटकचे काही स्टॉल आलेले आहेत केरळचे काही स्टॉल आलेले आहेत किंवा दिल्लीचे काही स्टॉल आलेले आहेत तर निश्चितपणेपणे मी म्हणू शकेल की गोदा काठाला भेटण्यासाठी यमुनेचा काठ आणि कृष्णा कोयण्याचा काठ देखील या ठिकाणी आलेला आहे तर या महोत्सवाचं असंच मोठ्या उत्सवात किंवा मोठ्या महोत्सवात रूपांतर हो ही या ठिकाणी मी सदिच्छा व्यक्त करतो आणि पुणे फेस्टिवलसारखं किंवा आणि दुसरा एक मला बोलता बोलता चालता चालता एक जणांनी सांगितलं की या ठिकाणी भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरूसुद्धा येऊन गेलेले आहेत म्हणजे ह्या गोदाकाट महोत्सवाचा इतिहास फार जुना आणि प्रबळ आहे मोठा आहे आणि तेवढंच तो भविष्य देखील निश्चितपणे चांगलं आहे असं मी या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो आणि प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये काही ना काही कामं करत असतो आपण डेली दररोज एक कठपुतली म्हणून किंवा दैनंदिन जीवनात आपण एक किरदार निभवत असतो काही ना काही पाठ निभवत असतो परंतु तो पाठ निभवत असताना आपला पाठ जरी संपला तरी लोकांनी आठवणीत ठेवलं पाहिजे असे काही कामं असतात आणि हे जे काम आहे गोदाकाट महोत्सवाचं हे पिढ्यानपिढ्या पीड़या चालणारं एक काम आहे या प्रसंगी मी याच शुभेच्छा देऊ इच्छितो की ह्या महोत्सवाला अत्यंत मोठं स्वरूप प्राप्त होवो आणि गोदाकाठच्या आणि गोदाकाठच्या आसपासच्या सर्व नागरिकांना समृद्धी या महोत्सवाच्या माध्यमातून लाभो शेवटी एकच म्हणन की जिंदगी में ऐसा किरदार निभावो की पडदा के बाद बजाते रे तसा हा किरदार साहेबांनी आणि या गोदाकाट महोत्सवाच्या माध्यमातून सर्व पदाधिकाऱ्यांनी निभावलेला आहे त्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि मला इथे बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल धन्यवाद व्यक्त करतो जय हिंद जय महाराष्ट्र त्याबद्दल आपल्या सगळ्यांचेच मी मनापासून खूप खूप आभारी आहे खरंतर तर प्रत्येक वर्षी गोदाकाट महोत्सव म्हटलं की पूर्ण कोपर गावातील ग्रामीण भागातील महिला असतील शहरातील महिला असतील बचत गटाच्या महिला असतील सर्वच महिलांना गेल्या दहा वर्षापासून हा जो प्लॅटफॉर्म आहे मार्केटिंगसाठी मुळात याच्याकडे प्रत्येक महिला आता एका वेगळ्या दृष्टिकोनाने बघत असते आणि ती वाट बघून असते की हा कार्यक्रम कधी होईल वी मी मा व मी वर्षभर बनवलेला माल हा कधी मी तिथे जाऊन सगळ्यांमध्ये विकेल आणि माझी ॲड माझी माझ्या बचत गटाची माहिती किंवा माझ्या व्यवसायाची माहिती कशी मी पूर्ण कोपरगाव तालुक्याला देईन खरं तर पुढील चार दिवस हा कार्यक्रम इथे गोदाकाट महोत्सव आपण जोभा केलेला आहे प्रत्येक वर्षी काहीतरी वेगळं काहीतरी नवीन घेऊन येण्याचा प्रयत्न असतो परंतु यावर्षी थोडीशी दुःखद घटना कालच आपल्यामध्ये आपल्याच एक सहकारी आणि काळे कुटुंब नेहमी म्हणत असतो की कुटुंबातले आपण सर्वजण आहात जर आपण सर्वजणच आपण कुटुंबातले काळे कुटुंबातले आहात तर मला आम्हाला कुणालाच बरं नाही वाटलं की आपण असं कुठे रॅली काढावी किंवा काय करावं म्हणून जेवढं छोट्या मोठ्या यांनी जेवढं काय आपण उद्घाटन करण्याचा प्रयत्न आज इथं केला आणि त्यामध्ये आपण सर्वांनी वेळ दिला त्यासाठी मी तुमचे सगळ्यांचेच खूप खूप मनापासून धन्यवाद मानते व पुढील चार दिवस आपण सर्वजणांनी आपल्या परिवारासोबत नक्की येऊन गोदाकाठच्या या माई, इतर महिला ज्या महिला वर्षभर याची वाट पाहतात ज्या महिला वाट म्हणजे अक्षरशः अशा महिला आहेत किंवा असे लोक आहेत आजही सकाळपासून ज्यावेळेस मी आले की ताई आमची ही जागा फिक्स्ड आहे म्हणजे असे बोलतात आता हक्कानी बोलतात की ही माझी जागा फिक्स्ड आहे आता आणि मी दरवेळेस इथंच माझा बिझनेस करत असतो म्हणजे अशा हे जे मनात बसलेले आता प्रत्येकाच्या त्यामुळे मी आपल्याला सगळ्यांना विनंती करेल सर्व कोपरगावकरांना इतर सर्वच खरं तर यावर्षी गोदाकाट महोत्सवामध्ये आपल्या इथे पंचवीस स्टॉल असे आहेत जे पूर्ण भारतातून आलेले आहेत म्हणजे इथे केरळवरून स्टॉल आलेला आहे त्यानंतर सुरतवरून स्टॉल आलेला आहे म्हणजे दिल्लीवरून स्टॉल आलेले आहेत सुरतवरून स्टॉल आलेले आहेत तर आपण सर्वांनीच म्हणजे आम्हालाही वाटलं नव्हतं कधी की गोदाकाट महोत्सव हे आपण कोपरगाव तालुक्यातील महिलांचा कुठेतरी एक प्लॅटफॉर्म व्हावा त्यांच्यासाठी मार्केटिंगला कुठेतरी एक जागा मिळावी म्हणून आपण हे खरं तर चालू केलं होतं पण आज याचा प्रसाद फक्त महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण देशात गेला याचा अभिमान आपल्या सर्वांनाच असला पाहिजे आणि खरोखर ज्यावेळेस असे स्टॉल आपल्याकडे आज इथे आलेले आहेत या सर्व स्टॉल धारकांचे देखील मी मनापासून खूप खूप आभारी आहे की करून त्यांना नाही बोलवलेलं त्यांना कुठून तरी कळालं की इथे खूप चांगला व्यवसाय होतो इथे खूप कमी दरात आपल्याला स्टॉल भेटतो इतरचं जे काय आहे स्टॉलमध्ये आपल्या कोपरगावातील पूर्ण जनतेचे खरं तर मी खूप खूप आभारी आहे की हा कार्यक्रम तुमचा आहे आणि खरोखर हा कार्यक्रम तुम्ही एवढा मोठा केलेला आहे तर माझी तुमच्याकडे सगळ्यांकडे विनंती असेल की पुढच्या चार दिवसात देखील आपल्या मित्रांना आपल्या घरच्यांना आप महिलांनी आपल्या गावातील इतर महिलांना त्याचबरोबर आपल्या मैत्रिणींना आपल्या घरच्यांना सगळ्यांना घेऊन येऊन या कार्यक्रमाची शोभा वाढावी या महिलांकडून काहीतरी विकत घ्यावं आपण जर पाहिलं असेल की या सगळ्या महिला स्वतः बनवतात स्वतः घेऊन येतात कपडे जरी असतील ना त्यांना तुम्ही विचारा की तुम्ही हे कपड्याचा स्टॉक कधी आणला तुम्हाला तर सांगतील की नाही आम्ही ऑर्डर दे देऊन ठेवतो गोदाकाटमध्ये आम्ही एवढा स्टॉक आणत असतो आम आपली सगळ्यांची जबाबदारी आहे की आता तो त्यांचा सगळ्यांचा जो स्टॉ स्टॉक आहे सगळ्यांचा जो माल आहे तो कमी दरामध्ये ते विकत असतात तर आपण सगळ्यांनी त्यांना हातभार लावला पाहिजे मी आपल्या सगळ्यांना विनंती करेन की आपण सर्वांनी वेळ देऊन नक्की येऊन स्टॉल्सला सगळ्यांना भेट द्या व त्याचबरोबर जी खाऊ गल्ली खूप प्रसिद्ध आहे तर खाऊ गल्लीमध्ये देखील आपण सगळ्यांनी देखील जाऊन विविध प्रकारचे जे पदार्थ आपल्या महिला करत असतात त्याचा देखील आपण सगळ्यांनी स्वादिष्ट घ्यावं एवढीच मी आपल्याकडे विनंती करते व परत एकदा प्रियदर्शिनी इंद्रा महिला मंडळातील सर्वच सदस्यांच्या वतीने त्याचबरोबर महात्मा गांधी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने आपल्या सगळ्यांचं या कार्यक्रमामध्ये आज इथे स्वागत करते व माझे दोन शब्द संपवते धन्यवाद निर्भीड न्यूज योगे कोपरगाव